नमस्कार सगळ्यांना, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बंद करू. नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण नेहमी शेंगदाणे हे घरात भाजून व्यवस्थित ठेवत असतो आणि आपल्याला ऐन वेळेला काय होतं, हे सालं काढायला पटकन जमत नाही, कारण आपण घाई गडबडीत असतो. त्याच्यामुळे मग आता तुम्हाला मी सालं कशी काढायची ते दाखवते. चला तर आता सर्वप्रथम आपल्याला काय घ्यायचं आहे, आपल्याला एक कॉटनचं कापड घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे बघा, हे कॉटनचं कापड आपण घेतलेलं आहे आणि त्याच्यावर आपण हे भाजलेले शेंगदाणे ठेवणार आहोत. हे पहा, हे शेंगदाणे घेतले असे. तर आता आपण या कॉटनच्या कपड्याला अशी गाठ मारणार आहोत. अगदी पाचच मिनिटात आपल्याला शेंगदाण्यांची टरफलं जी असतात ना ती निघतात. चला तर तुम्हाला दाखवते. तर हे असं गाठ पक्की बांधून घ्यायची आणि अशी उलटं पालटं करून असे चोळून काढायचे, म्हणजे जेणेकरून त्याचा भुगा पण होणार नाही. हे बघा, हे मग घरात वयस्कर जी माणसं असतात त्यांना हे काम दिलं ना तर त्यांचाही देखील व्यायाम होईल. हे बघा, हे अशा पद्धतीने करायचं. आणि हे बघा, दाखवते तुम्हाला. तर हे पहा, दिसतंय की हा सालपट बघा, हे फुलपट असे निघाले. आपल्याला जर वाटलं की पुन्हा अजून थोडं साफ करायला हवं तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा व्यवस्थित न सांडणार अशा पद्धतीने असं चोळून काढायचं. जास्ती आपटायचं नाही, धोपटायची काही गरज नाही. एक पाच मिनिटात तुमचे शेंगदाणे एकदम साफ होऊन जातील. तर हे बघा, तुम्हाला दिसत असेल, फाटलं तर थोडंसं झूम कॅमेरा करून दाखवते. हे बघा, आता हे दाणे स्वच्छ करून दाखवते. आता आपण हे दाणे ताटात घेऊया. हे बघा, काहीच आपल्याला काही फुलपटं हे करायची गरज नाही, कष्ट नाही काही लागणार. आता आपण हे कापड बाजूला ठेवले. आता दाखवते. हे बघा, हे बघा, तुम्हाला दिसत असेल. हे बघा, हे फुलपाटं आपली बाजूला गेलेली आहेत. तर हे पहा मंडळी, अशापैकी तरी बरंचसं अजून जरा थोडंसं हे करायला हवं होतं, पण तरीसुद्धा हे बघा अशा पद्धतीचे हे दाणे एकदम स्वच्छ होतात. एखादा दुसरा जरी राहिला तरी तुम्ही परत व्यवस्थित बराच वेळ करू शकता. हे पाच मिनटं आपल्या जेव्हा घाई गडबड असते, काही लेडीज नोकरीसाठी असतात, घाई गडबडीत शेंगदाणे भाजतात आणि सालं पटपट निघत नाही, त्यांच्यासाठी हा खास उपाय आहे. तर तो नक्कीच करून पहा. आणि हे बघा, हे शेंगदाण्यांची सालं पाहू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा नवीन नवीन टिप्स सोप्या तुम्हाला मिळून जातील. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.